ती पहिल्यांदाच महाविद्यालयाच्या गेटवर उभी होती. तिच्या मनात उत्सुकता आणि थोडा घबराट होता. नवीन जीवन, नवीन मित्र आणि नवीन अनुभव यासाठी ती तयार होती. ग्राउंडवर थोड्या वेळाने तिची नजर अभिजीतवर पडली. हुशार, आत्मविश्वासी आणि गोड हास्य असलेला तो मुलगा. कॉलेजच्या लायब्ररीत स्वाती अभ्यास करत असताना अभिजीतही तिकडे आला. त्यांनी पहिल्याच भेटीत थोड्या गप्पा मारल्या. अभिजीतचा विनोदी अंदाज आणि स्वातीची शहाणी पद्धत दोघांनाही आवडली. प्रोजेक्ट ग्रुपमध्ये स्वाती आणि अभिजीत एकत्र आले. अभ्यास करताना त्यांनी एकमेकांच्या विचारांची आणि आवडांची ओळख मिळवली. स्वातीला अभिजीतच्या हसऱ्या डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळे जाणवू लागले. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये अभिजीतने स्वातीसाठी तिच्या आवडीचा कॉफी आणला. स्वाती थोडी लाजली, पण हसत हसत ती आनंदी झाली. ही छोटीशी गोष्ट दोघांच्या मैत्रीत गोड आठवण झाली. एकदा स्वातीला अभिजीतने त्याचे आवडते गाणे ऐकवले. स्वातीनेही त्याला सांगितले की ती गाणी किती आवडतात. हळूहळू दोघांच्या मनात प्रेमाची बीजे रुजू लागली. स्वाती आणि अभिजीतचे मित्र त्यांच्यातील जवळीक पाहून हसत राहिले. काही वेळा अभिजीत स्वातीसाठी हसरी चिडवणूक करत असे आणि स्वातीही हसून परतवून देत असे. एक दिवस प्रोजेक्टमध्ये मतभेद झाले. स्वातीला अभिजीतच्या पद्धती आवडल्या नाहीत आणि अभिजीतलाही स्वातीची शहाणी पद्धत अजिबात पटली नाही. या पहिल्या लहानशा तणावामुळे दोघेही थोडे शांत झाले. दोघांनी शांत होऊन एकमेकांशी गप्पा मारल्या. अभिजीतने सांगितले, "मी फक्त तुला मदत करू इच्छितो. काही गैरसमज करू नकोस." स्वातीही हसून म्हणाली, "माझी भावना तुझ्याशी नेहमी खरी आहे." एक दिवस ग्राउंडवर स्वाती अभिजीतकडे पाहत होती आणि अभिजीतही तिला पाहत होता. दोघांच्या नजरा एकमेकांना सापडल्या. त्यावेळी स्वातीला जाणवले की या कॉलेजमध्ये तिचे पहिले खरे प्रेम उगवले आहे. कॉलेजच्या पहिल्या महिन्याच्या शेवटी अभिजीतने स्वातीसाठी तिच्या आवडीचे फूल आणले. स्वाती थोडी लाजली, पण हसून घेतली. या गोड आठवणीने तिच्या मैत्रीत रोमँटिक गोडवा भरला. कॉलेजमध्ये वार्षिक सांस्कृतिक फंक्शन लागले. स्वाती आणि अभिजीत प्रोजेक्ट टीमसोबत तयारीत व्यस्त झाले. रंगीत फेस्टिव्हल, गाणी, नृत्य ह्या वातावरणात त्यांची जवळीक वाढली. स्वातीला अभिजीत जवळ असल्याने काहीतरी सुरक्षित आणि आनंदी वाटत होते. फंक्शनच्या रिहर्सलदरम्यान अभिजीतने स्वातीचा अचानक हात धरला. स्वाती थोडाच हादरली. पण त्या हातातील हग आणि नजरेतील प्रेमामुळे तिच्या मनात गोड धडधड झाली. स्वाती आणि अभिजीतची जवळीक पाहून त्याचे मित्र सतत गप्पा करत राहिले. "अरे बघा, स्वातीला अभिजीत आवडतोय." अशा चिडवणुकांनी दोघांनाही हसवले, पण थोडे लाजलेही. स्वातीने अभिजीतला तिच्या मनातील भावना सांगितल्या. "मी तुला खरंच आवडते, पण मी नाही इच्छित की माझा काही मित्र चुकीचा विचार करेल." तिने हळूहळू सांगितले. अभिजीतने हसून सांगितले, "तुझ्या भावनांचा आदर मी नेहमी करेल." एक दिवस कॉलेजमध्ये काही गैरसमज झाला. स्वातीला वाटले की अभिजीत तिच्यावर खोटे बोलतोय. यामुळे थोडा तणाव निर्माण झाला. पण त्यांनी शांतपणे गप्पा मारून समजूत करून घेतली. शांत झाल्यानंतर स्वाती आणि अभिजीत ग्राउंडवर बसले. रात्रीचे थोडे थंड वातावरण, हलक्या झुळूक आणि प्रेमळ गप्पा ह्या क्षणाने त्यांच्या मैत्रीत गहिरेपणा आणला. स्वातीच्या मित्रमैत्रिणींनी तिच्यासाठी एक सरप्राईज पार्टी आयोजित केली. अभिजीतही या पार्टीत सहभागी झाला. त्या दिवसांची मजा आणि गोड आठवणी दोघांनाही कधीच विसरता येणार नाही. स्वातीला अभिजीतच्या नजरेत प्रेमाचे संकेत दिसले. एक छोटासा स्पर्श, एक गोड स्मित. दोघांच्या मनात प्रेमाची गोडशी बीजं रुजू लागली. कॉलेजचे काही गैरसमजामुळे थोडा तणाव आला, पण दोघांनी परस्पर समजून घेतले आणि त्यांचा बंध अधिक घट्ट झाला. स्वातीला जाणवले की अभिजीत तिच्यासाठी केवळ प्रेम नाही, तर विश्वासाचा आधारही आहे. फंक्शनच्या शेवटी अभिजीतने स्वातीसाठी त्याच्या मनातील भावना व्यक्त केल्या. थोडे हसरे, थोडे लाजलेले. स्वातीसाठी हा क्षण खूप खास होता. तिच्या मनात त्याच्याबद्दल प्रेम अधिक प्रगल्भ झाले. दर स्वाती आणि अभिजीत कॉलेजच्या बाहेर गप्पा मारण्यासाठी एका कॉफी शॉपमध्ये भेटले. शांत वातावरण, हलकी म्युझिक आणि दोघांची गप्पा ह्या क्षणाने त्यांचे नाते अधिक गहिरे झाले. अभिजीतने स्वातीसाठी छोटासा सरप्राईज ठेवला. तिच्या आवडत्या गोडाच्या दुकानातून गोड भेट. स्वाती थोडी लाजली, पण हसून स्वीकारली. या क्षणाने तिच्या मनात त्याच्याबद्दल प्रेम अधिक प्रगल्भ झाले. कॉलेजमध्ये मित्रांनी हळूहळू त्यांच्या जवळीक पाहून गप्पा सुरू केल्या. काही हलके छेडछाड, काही विनोदी टिप्पणी, पण स्वाती आणि अभिजीत ह्या सगळ्यात हसत सामील झाले. एक दिवस स्वातीने अभिजीतच्या एका मित्राच्या चुकीच्या बोलण्यामुळे गैरसमज घेतला. या लहानशा संघर्षामुळे दोघांमध्ये तणाव आला, पण शांतपणे गप्पा मारून त्यांनी समजूत करून घेतली. ग्राउंडवर बसून स्वाती आणि अभिजीत एकमेकांना गप्पा मारत होते. हलकी झुळूक, थोडे थंड वातावरण आणि प्रेमळ नजर या क्षणाने दोघांच्या मनात गोड भावनांचा उदय झाला. स्वातीच्या मित्रमैत्रिणींनी त्यांच्यासाठी एक लहान पार्टी आयोजित केली. अभिजीतही या पार्टीत सहभागी झाला. आणि हसरे चेहरे आणि गोड आठवणी या दिवसांनी त्यांच्या मैत्रीत गहिरेपणा आणला. स्वाती आणि अभिजीत कॉलेजच्या बाहेर पहिल्या डेटसाठी तयारी करू लागले. स्वाती थोडी लाजलेली, अभिजीत थोडा उत्सुक. दोघांच्या मनात उत्साह आणि गोड धडधड होती. डेटदरम्यान अभिजीतने स्वातीच्या हातात हलकेसे धरले. स्वाती थोडी हादरली, पण त्या स्पर्शात प्रेमाची ऊब जाणवली. या क्षणाने त्यांच्या नात्यात रोमँटिक गोडवा भरला. स्वातीने अभिजीतला कॉलेजमधल्या काही गोष्टी सांगितल्या, ज्या तिला फार खास होत्या. अभिजीतने तिला विश्वास दिला की त्याचे मन नेहमी तिच्यासाठी खुलं आहे. स्वाती आणि अभिजीत हळूहळू एकमेकांच्या प्रेमात सगळ्या हृदयाने गुंतले. कॉलेजमध्ये त्यांनी पहिल्या प्रेमाची गोड सुरुवात अनुभवली. मजा, रोमँस आणि विश्वास सर्व काही एकत्र. दर स्वाती आणि अभिजीतने कॉलेजच्या बाहेर पहिला खरा डेट ठरवला. गप्पा, हसरे चेहरे, हलके चालणे या सगळ्यात त्यांचे नाते अधिक गहिरे झाले. स्वातीला जाणवले की प्रेम फक्त रोमँस नाही, तर विश्वास आणि सोबत देखील आहे. कॉलेजमध्ये काही मित्र स्वाती अभिजीतला पाहून हलके छेडछाड करत होते. त्यांनी खिडकीतून एकमेकांकडे हसत हसत पाहिले. स्वातीच्या मनात गोड आठवणी उगवल्या. स्वातीला अभिजीतच्या मित्रांबद्दल काही गैरसमज झाले, परंतु अभिजीतने स्पष्ट केले की त्याचा फक्त तिच्यावर प्रेम आहे. ह्या गुपिताने त्यांच्या विश्वासाला अधिक मजबुती दिली. अभिजीतने कॉलेजच्या शेवटच्या दिवशी स्वातीसाठी छोटासा सरप्राईज आयोजित केला. फुल, गोड भेट आणि प्रेमळ संदेश. स्वाती थोडी लाजली, पण हसत हसत स्वीकारली. कॉलेजच्या प्रोजेक्टमधील मतभेदांमुळे थोडा संघर्ष झाला, पण त्यांनी शांतपणे गप्पा मारून एकमेकांना समजून घेतले. या संघर्षाने त्यांचा बंध अधिक घट्ट केला. वार्षिक फंक्शन संपल्यावर स्वाती आणि अभिजीत ग्राउंडवर थोडा वेळ एकटे राहिले. हळूहळू रात्रीचे थोडे थंड वातावरण आणि प्रेमळ गप्पा या क्षणांनी त्यांचे नाते अधिक गहिरे झाले. अभिजीतने स्वातीला हलके हातात धरले आणि हसत म्हणाला. तू माझ्यासाठी खास आहेस. स्वातीच्या मनात गोड धडधड झाली आणि तिच्या हृदयात प्रेम अधिक प्रबल झाले. स्वातीच्या मित्र-मैत्रिणींनी या काळात तिच्यासाठी खूप गोड आठवणी तयार केल्या. छोट्या सरप्राईज, गप्पा, हसरे क्षण या सर्वांनी त्यांच्या कॉलेज जीवनाला रंगीत बनवले. कॉलेजच्या शेवटच्या आठवड्यात स्वाती आणि अभिजीत एकमेकांच्या जवळ बसून भविष्याबद्दल गप्पा मारत होते. प्रेम आणि गहिरे विश्वास अधिक मजबूत आणि नाते अधिक सुंदर झाले. कॉलेज संपल्यावर स्वाती आणि अभिजीतने त्या आठवणींना हृदयात जतन केले.
गप्पा, हसरे चेहरे, रोमांस, सरप्राईज आणि विश्वास. कॉलेजचे दिवस जरी संपले असले तरी स्वातीच्या मनात अभिजितसाठी प्रेम कायम राहिले. कॉलेज संपल्यावर स्वाती आणि अभिजितने त्यांच्या करिअरला सुरुवात केली. स्वातीने आपल्या आवडत्या क्षेत्रात नोकरी मिळवली, तर अभिजितही त्याच्या करिअरमध्ये व्यस्त झाला. जीवनात वेळ कमी होता, पण प्रेम आणि आठवणी कायम होत्या. स्वातीला थोडी काळजी होती की कामाच्या गडबडीमुळे अभिजितपासून दूर जाऊ शकते. अभिजितने हसून सांगितले, दूर राहिलो तरी आपले प्रेम कायम राहील. आपण एकमेकांवर विश्वास ठेवूया. सप्ताहातून एक दिवस दोघांनी भेटीसाठी वेळ काढला. कॉफी, गप्पा, आठवणींवर हसणे या क्षणांनी त्यांचे नाते अधिक घट्ट झाले. कॉलेजमधील मित्रमैत्रिणींच्या आठवणी आणि मजेशीर प्रसंग आठवून स्वाती आणि अभिजित हसत राहिले. हे क्षण त्यांच्या प्रेमात गोडवा आणि ऊब निर्माण करत होते. कामाच्या गडबडीतून काही गैरसमज झाले. दोघांना राग आला, पण त्यांनी शांतपणे गप्पा मारून समजून घेतले. या संघर्षाने त्यांचा बंध अधिक मजबूत झाला. अभिजितने स्वातीसाठी तिच्या आवडत्या ठिकाणी छोटासा सरप्राईज डिनर आयोजित केला. स्वाती थोडी लाजली, पण हसून स्वीकारली. या क्षणाने त्यांचे प्रेम अधिक प्रगल्भ झाले. दोघांनी एकत्र भविष्याबद्दल गप्पा मारायला सुरुवात केली. घर, करिअर, स्वप्न आणि नाती. स्वातीला जाणवले की अभिजित फक्त प्रेम नाही, तर जीवनाचा आधारही आहे. एक संध्याकाळी स्वाती आणि अभिजितने कॉलेजच्या जुन्या ग्राउंडवर फेरफटका मारला. त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा एकमेकांना भेटले होते. आठवणींमध्ये हरवून दोघांनी हसत हसत एकमेकांना मिठी मारली. दोघांनीही अडचणींमध्ये एकमेकांवर विश्वास ठेवले आणि प्रेमात गडद होणे यांनी त्यांच्या नात्यात नवीन उंची मिळाली. कॉलेजच्या आठवणी सोबत घेऊन स्वाती आणि अभिजितने नवीन जीवनाचा अध्याय सुरू केला. प्रेम, विश्वास आणि गोड आठवणींचा संगम. स्वाती आणि अभिजितने त्यांच्या नात्याला पुढील पायरीवर नेण्याचा निर्णय घेतला. दोघांचे परिवार, मित्र आणि कॉलेजचे मित्र सर्वजण खूप आनंदी होते. स्वातीची नजर हळूहळू लग्नाच्या तयारीमध्ये उमलली होती. पोशाख, सजावट, गोड आठवणींचा विचार. लग्नाचा दिवस आला. स्वाती आणि अभिजित दोघेही एकमेकांकडे पाहत होते, हसत होते आणि थोडे लाजलेले होते. मंडपातील सजावट, फुलं आणि मित्रमैत्रिणींचा आनंद सगळ्याने प्रेमाची गोड ऊब वाढवली. विवाहात अभिजितने स्वातीच्या डोळ्यांकडे पाहून हसले. स्वातीनेही त्याच्याकडे पाहून मिठी मारली. ह्या पहिल्या क्षणाने त्यांच्या नात्यात अधिक गहिरेपणा निर्माण झाला. कॉलेजमधील मित्रमैत्रिणी हसत खेळत होते आणि त्यांचे लहान लहान सरप्राईज प्रेमळ वातावरणात रंग भरत होते. स्वाती आणि अभिजितने या मजेशीर क्षणांचा आनंद घेतला. विवाहानंतर स्वाती आणि अभिजितने एकत्र राहायला सुरुवात केली. नवीन घर, नवीन जबाबदाऱ्या आणि एकमेकांच्या सोबत राहण्याचा रोमॅन्टिक अनुभव या सर्वांनी त्यांच्या नात्यात नवा गोडवा भरला. स्वाती आणि अभिजित रोज एकमेकांना प्रेमळ गप्पा मारत होते. जुन्या कॉलेजच्या आठवणी आठवत होते आणि नव्या आठवणी तयार करत होते. अभिजितने स्वातीसाठी घरातच लहानसा सरप्राईज ठेवला. फूल, गोड मेसेज आणि हसरे हृदय. स्वाती थोडी लाजली, पण हसून स्वीकारली. या क्षणाने प्रेम अधिक प्रगल्भ झाले. दोघेही त्यांच्या करिअरमध्ये व्यस्त होते, पण प्रेम आणि सोबत सुद्धा टिकवली. वेळ मिळाल्यास रोमॅन्टिक गप्पा, शॉपिंग किंवा लहान सहली या सर्वांनी नात्यात गोडवा निर्माण केला. कोणत्याही लहान मोठ्या गैरसमजमध्ये स्वाती आणि अभिजित एकमेकांवर विश्वास ठेवत होते. या विश्वासामुळे त्यांच्या प्रेमाला स्थिरता आणि गहिरेपणा मिळाला. स्वाती आणि अभिजितच्या प्रेमकथेचा शेवट असा झाला की कॉलेजपासून सुरू झालेली गोड लव्ह स्टोरी, रोमॅन्टिक आणि मजेशीर क्षण, संघर्ष आणि गुपित सर्व काही एकत्र करून त्यांच्या जीवनात शाश्वत प्रेमाचे वसंत फुलले. कॉलेज लाईफपासून आणि लग्न आणि सहजीवनापर्यंत रोमॅन्टिक, मजेशीर आणि भावनिक अनुभवासह पूर्ण झाली. विवाहानंतर स्वाती आणि अभिजितने घरात राहण्याची सुरुवात केली. सुरुवातीला छोट्या गोष्टींमुळे हास्य आणि थोडासा संघर्ष होता. स्वातीची स्वच्छता प्रणाली, अभिजितचा वेळापत्रक. पण हळूहळू दोघांनी एकमेकांची समजूत करून घेतली. एक संध्याकाळ अभिजितने स्वातीसाठी घरातच हलके फूल आणि गोड मेसेज ठेवले. स्वाती थोडी लाजली, पण हसून स्वीकारली. या क्षणाने त्यांचे नाते अधिक गहिरे झाले. दोघेही व्यस्त होते. स्वाती त्यांच्या नोकरीत, अभिजित त्याच्या कामात. पण प्रत्येक संध्याकाळ किंवा रविवार त्यांनी एकमेकांसोबत वेळ घालवला. लहान सहली, कॉफी डेट्स आणि रोमॅन्टिक गप्पा या सगळ्यात प्रेमाची ऊब टिकली. एक दिवस स्वातीने अभिजितला त्याचे कॉलेज फोटो अल्बम दाखवलं. दोघांनी जुन्या आठवणींवर हसत हसत चर्चा केली. त्या आठवणींनी त्यांच्या नात्यात गोडवा आणि विश्वास आणखी वाढवला.
कौटुंबिक आयुष्यात छोटे गैरसमज आणि मतभेद येऊ लागले. कामाच्या गडबडीमुळे, वेळेच्या तणावामुळे. पण दोघांनी शांतपणे गप्पा मारून समजूत करून घेतली. या संघर्षाने त्यांचा बंध अधिक घट्ट झाला. अभिजित आणि स्वातीने एकत्र लहान सहली ठरवल्या. हिल स्टेशन, बीच किंवा गार्डनमध्ये पिकनिक. निसर्गाचा आनंद, गप्पा आणि हास्य या क्षणांनी त्यांचे नाते अधिक रोमॅन्टिक झाले. स्वाती आणि अभिजितचे काही जुने कॉलेज मित्र त्यांना भेटायला आले. गप्पा, हसरे क्षण आणि मजेशीर आठवणींनी घरभर प्रेमळ आणि आनंद पसरवला. संध्याकाळी हातात हात घालून चालणे, एकमेकांच्या डोळ्यात पाहणे आणि एकमेकांशी गप्पा मारणे या क्षणांनी त्यांच्या प्रेमाला शाश्वत गोडवा दिला. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.